चंद्ररावांनी आदिलशहाशी निष्ठा जाहीर करून महाराजांना शह देण्यास आरंभ केला. Chandrarao more निरनिराळ्या मार्गांनी शिवरायांना डिवचू लागले. स्वराज्य विरोधी कार्य करू लागले. काही करून शिवरायांना अजिंक्य जावळीवर आक्रमण करायला लावून Jawali शिरायला लावायचं आणि अफजल खानाच्या मदतीने जावळीच्या घनदाट जंगलात काटा काढायचा. चंद्रराव व हनुमंतराव गुर्मीला आले. कारणच तसे होते, कारण त्यांच्या ताब्यात होते javliche khore. Jawali म्हणजे वाघाची जाळी, javliche khore म्हणजे महाबिकट मुलूख. जावळीच्या खोऱ्यात उतरणे म्हणजे मृत्यूच्या खाईत उतरण्यासारखे होते. या जावळीच्या आणि आपल्या पायदळाच्या गुर्मीत मोऱ्यांनी राजांना उलट उत्तर पाठविले होते. महाबळेश्वर, मकरंदगड आणि पारघाटाच्या डोंगरांच्या दाटीत चंद्रराव मोऱ्यांची Jawali वसली होती. जावळीच्या जंगलात राज्य करायला वाघाचेच काळीज हवे आणि मोऱ्यांचे काळीज खरोखरच वाघाचेच होते. म्हणूनच तर मोरे जावळीत पिढ्यानपिढ्या दौलत थाटून बसले होते. मोऱ्यांच्या पत्राची थैली राजगडाच्या सदरेवर उघडली गेली आणि महाराजांच्या संतापाचा कडेलोट झाला. महाराजांनी परिस्थिती आणि मोऱ्यांची दूषित वृत्ती ओळखली आणि म्हटलं, आता मोऱ्यांस मारल्याविना स्वराज्य साधत नाही, Jawali स्वराज्यात येत नाही. जगद्गुरू तुकोबा मोरे स्वराज्य प्रतिपचंद्र लेखेव होण्याकरिता महाराजांना मदत करीत होते आणि जावळीचे मोरे स्वराज्याच्या मुळावरच उठले होते. परंतु मोऱ्यांच्या अशा वागण्याने क्रोधाच्या भरात जावळीवर लगोलग चालून जाणे हे भल्याचे आणि सोयीचे नव्हते, कारण चंद्ररावालाही हेच हवे होते. म्हणूनच तो शिवरायांना डिवचत होता आणि राजे हे जाणून होते, कारण जावळीवरील मोऱ्यांवर आतापर्यंत कोणीही विजय मिळवू शकला नव्हता. उंचच उंच डोंगर आणि पाताळासारख्या दऱ्या, त्यातही गवतासारखं दाटीने वाढलेल्या लहान मोठ्या झाडांची गर्दी आणि काटेरी जाळींनी दिवसाही सूर्याची किरण जमिनीवर पोहोचत नसत. दिवसाही काळोखच आणि रातकिड्यांची किरकिर सुरू असे. त्यात वाघ, लांडगे, तरस अशा कित्येक प्राण्यांचा भर दिवसाही बेखौफ वावर सुरू असे. असं म्हटलं जातं की चौदाव्या शतकात पाच हजार मुसलमानी सेना जावळीवर चालून गेली आणि जावळीच्या जंगलात घुसली. मात्र त्यातलं कोणीही परत आलं नाही. त्यांचं पुढे काय झालं याचा काहीही सुगावा कोणालाही लागला नाही. अशी ही Jawali. आणि सध्या या जावळीच्या मोऱ्यांवर आदिलशहाची मेहरबानी देखील होती. शिवरायांवर हल्ला करायला टपून बसलेला क्रूर अफजलखानाचा वाई प्रांत तर जावळीला लागूनच होता. त्यामुळे योग्य संधीची वाट पाहून हालचाल करणे गरजेचे होते आणि शिवरायांमध्ये संयम तर कमालीचा होता. मात्र तोपर्यंत महाराज स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी जावळीत आपले माणसे पेरायला सुरुवात केली. जावळीतील छोट्या मोठ्या वतनदारांकडे आपली माणसं पाठवून त्या वतनदारांना आपल्या बाजूने वळवायला सुरुवात केली. आपली गुप्तहेर यंत्रणा जावळीत पाठवून जावळीची इत्यंभूत माहिती राजांनी मिळवली. जावळीत जाणाऱ्या वाटा, जावळीतील सैन्य, जंगल, जावळीकरांचे मित्रपक्ष इत्यादी सर्व माहिती बारकाईने राजांनी मिळवली होती. त्यात महत्त्वाची भूमिका बजावली ते त्यावेळचे स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख मुसेखोऱ्याचे देशपांडे विश्वासराव नानाजी दिघे यांनी.
आता राजांची योजना तयार होती, फक्त योग्य संधी हवी होती. लवकरच अनुकूल परिस्थिती तयार झाली. विजापूरचा आदिलशहा मरणासन्न झाला. त्यामुळे विजापूरमध्ये गादीसाठी राजकारण सुरू झालं. तसेच औरंगजेब कुतुबशाहीवर हल्ला करण्यासाठी उतरला होता. त्यामुळे आदिलशाही सैन्य कुतुबशहाच्या मदतीसाठी व आपली सरहद्द वाचविण्यासाठी सरहद्दीवर गोळा झाले होते. तेव्हा कुतुबशाहीस मदत करण्यासाठी पाठवलेल्या आदिलशाही फौजेचे नेतृत्व अफजलखानाकडे होते. त्यामुळे जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांना कोणाची मदत मिळण्याची तशी शक्यता नव्हती. याचा फायदा घेऊन महाराजांनी जावळीवर स्वारी करण्याचा दिवस निवडला. सोळाशे पंचावन्नचा पावसाळा जसा संपला तसा शिवरायांच्या Jawali मोहिमेच्या हालचालींचा वेग वाढला. आतापर्यंत कोणी शत्रू त्या जावळीत घुसायचा विचार देखील करत नव्हता. त्या जावळीवर हल्ला करण्याचं शिवरायांचं नियोजन थक्क करणारं होतं. एकाच वेळी अनेक बाजूने हल्ला करून Jawali बुडवायची असं ठरलं होतं. रघुनाथ बल्लाळ सबनीस, संभाजी कावजी कोंडाळकर, सूर्यराव काकडे, कान्होजी नाईक जेधे, हैबतराव शिमिळकर, नांदल नाईक देशमुख यांना तातडीचे हुकूम सुटले. निवडक धारकरी जावळीच्या किर्र जंगलात घुसले. एकदम भयंकर कालवा उठला. चतुर्बेट जोर आणि शिवतरवर एकाच वेळी मराठ्यांचा छापा पडला. महाराजांच्या जावळीवरील स्वारीची सुरुवात जोर खोऱ्यावरील हल्ल्याने झाली. याचे कारण असे की जावळीच्या खोऱ्यात उतरण्याचा मार्ग महाबळेश्वराच्या पठारावरून होता. सतराव्या शतकापर्यंत वाईवरून महाबळेश्वराच्या पठारावर जायची वाट ताईघाटातून होती. पण तो परगणा त्यावेळी आदिलशहाच्या ताब्यात असल्याने ताईघाटावरून जाणारा तो मार्ग काहीच उपयोगाचा नव्हता. त्यामुळे नवीन व आपल्या स्वराज्य सीमेमधून जाणारा मार्ग निवडणे गरजेचे होते. त्यामुळे हिरडस मावळातून रायरेश्वराच्या पठारावरून जांभूळ खोऱ्यात व तिथून जोर खोऱ्यात जाणारी वाट महाराजांच्या सैनिकांनी घेतली. जोर खोऱ्यातून महाबळेश्वराच्या पठारावर जाणारी वाट गणेश दऱ्यातून जाते. परंतु जोर खोरे हे कारभारी हनुमंतरावांच्या ताब्यात होते, तर जांभळालाही मोरे होते. त्यामुळे या मार्गाने गेल्यास हनुमंतराव व जांभळीच्या मोऱ्यांचा विरोध होणारच होता. त्यामुळे महाराजांनी जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच आपलं सैन्य जावळीच्या जंगलात उतरवलं होतं. जेधे शकवलीत दिलेल्या हकीकतीनुसार जांभळीच्या मोऱ्यांवर हल्ला करून त्यांना जेध्यांनी आधीच पिटून लावले होते. त्यामुळे जांभळीस कोणी मोरे नव्हते. त्यानंतर महाराजांनी रघुनाथ बल्लाळ सबनीस व संभाजी कोंडाळकर यांना स्वारांच्या जमावानिशी जोर घेण्यास पाठविले. एकीकडून कान्होजी जेधे, हैबतराव शिमिळकर, संभाजी कावजी कोंडाळकर, बांदल आणि मावळे, तर दुसरीकडून चंद्रराव, प्रतापराव, हनुमंतराव आणि सगळी मोरे मंडळी धावली. दोन्ही बाजूनी मराठेच आपापसात लढू लागले. मराठ्यांचं दुर्दैव दुसरं काय, पण स्वराज्यासाठी त्यांचा नाईलाज होता. कापाकापी सुरू झाली. किंकाळ्यांनी Jawali कोंदली. संभाजी कावजी कोंडळकरांनी हनुमंतराव मोऱ्यांना ठार केले आणि जोरखोरे घेतले. आता Jawali फक्त राहिली होती. यानंतर महाराज जावळीवर हल्ला करण्यासाठी दहा हजार सैनिकांसह पुरंदरवरून निघाले.
त्यांनी आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या. कान्होजी जेधे, सूर्याजी काकडे, शिमिळकर, रघुनाथ बल्लाळ इत्यादी मराठा वीरांच्या नेतृत्वात मोठी तुकडी रडतोंडी घाटामार्गे जावळीस उतरली, तर शिवरायांच्या नेतृत्वाखाली छोटी तुकडी निसणीच्या घाटाने जावलीकडे निघाली. रडतोंडी घाटाची चढाई तुलनेने सोपी होती, तर निसणीच्या घाटाची वाट अति बिकट होती. त्यामुळे या वाटेने कोणी येईल असे चंद्ररावांना वाटले देखील नव्हते. त्यांनी आपली बहुतांश फौजही रडतोंडी घाटाकडे पारगावजवळ तैनात केली होती. मोऱ्यांची सेना व शिवरायांची सेना एकमेकांना भिडली. मोऱ्यांच्या सेनेने जोरदार प्रतिकार केला. आरोळ्या, किंचाळ्या आणि तलवार भाल्यांच्या खणखणाटाने निसर्गाने भरलेली शांत Jawali हादरून गेली. मराठे मराठ्यांना कापत होते. फरक इतकाच होता की शिवराय धर्मस्थापनेसाठी लढत होते, तर Chandrarao more हे स्वार्थासाठी आणि अधर्माची साथ देत होते. इकडे शिवराय निसणीच्या घाटाने दरेगावातून जावळीत उतरले. जेधे शकवलीत दिलेल्या हकीकतीनुसार जांभळीच्या मोऱ्यांवर हल्ला करून त्यांना जेध्यांनी आधीच पिटून लावले होते. त्यामुळे जांभळीस कोणी मोरे नव्हते. त्याचप्रमाणे हणमंतरावांना मारून जोरखोरे देखील आधीच ताब्यात घेतल्याने शिवरायांच्या छोट्या तुकडीला खासा प्रतिकार झाल्याचं वर्णन आढळत नाही. दुपारपर्यंत मोठी तुकडी जावळीस राजांच्या तुकडीस सामील झाली आणि बघता बघता Jawali काबीज झाली. शंभू महादेवाची महाबळेश्वराची Jawali स्वराज्यात सामील झाली. Chandrarao more आपली दोन मुलं कृष्णाजी व बाजी व आपल्या परिवारासह पळून जाण्यात यशस्वी झाला व रायरीला जाऊन लपून बसला. Chandrarao more पळून जाण्यामागे एका वीर बहादराचा हात होता. त्या एका महायोद्ध्याच्या असामान्य पराक्रमामुळे Chandrarao more पळू शकले होते. तो वीर योद्धा म्हणजेच Chandrarao मोऱ्यांचा प्राथमिक अंगरक्षक मुरारबाजी देशपांडे. हो, हे तेच आपले वीर मुरारबाजी देशपांडे ज्यांनी पुरंदर किल्ल्यावरती स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची बाजी लावली. Jawali काबीज झाली पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन या दिवशी. परंतु चंद्ररावाने पळून जाऊन रायरीच्या किल्ल्यात आश्रय घेतला. तेव्हा महाराजांनी बहुधा त्याच्या पाठलागावर काही सैन्य पाठवले असेल, पण ते स्वतः नंतरचे अडीच महिने जावळीस राहिले. कारण शके इसवी सन पंधराशे अठ्ठ्याहत्तरच्या चैत्र शुद्ध पंधराला म्हणजेच तीस मार्च सोळाशे छप्पन रोजी महाराज जावळीहून निघाले आणि ते सहा एप्रिल सोळाशे छप्पन रोजी रायरीस पोहोचले, अशा नोंदी शिवापूर शकावलीत आहेत. शिवकाव्यात आलेल्या वर्णनानुसार चंद्ररावाच्या उरलेल्या सैन्याचा बिमोड करण्यासाठी महाराज इतका काळ जावळीत थांबले होते असे दिसून येते. शिवकाव्यातील वर्णनानुसार खासा चंद्रराव पळाल्यानंतर सुद्धा त्याच्या सैन्याने गनिमी काव्याने महाराजांच्या सैन्यावर छुपे हल्ले चालू ठेवले होते. चोऱ्या करणे, रसद तोडणे इत्यादी मार्गांनी त्रस्त करीत होते. कपट नीतीचा अवलंब करीत एका रात्री चंद्ररावाचे सैन्य झोपेत असताना मराठ्यांनी सर्वांना कापून काढले. दरम्यानच्या काळात महाराजांचे सैन्य रायरीला वेढा घालून बसले होते. स्वतः महाराज तीस मार्च सोळाशे छप्पन्न रोजी जावळीतून निघाले व सहा मार्च सोळाशे छप्पन रोजी रायरीला पोचले. त्यानंतर लवकरच चंद्रराव शरण आला. जेधे शकावली चंद्ररावाच्या शरणागतीची नोंद आहे ती म्हणजे वैशाख मासी म्हणजेच पंधरा एप्रिल ते चौदा मे सोळाशे छप्पन राजश्री शिवाजीराजे यांनी रायरी घेतली. समागमे कान्होजी जेधे देशमुख तर्फ भोर व बांदल व सिंबिलकर देशमुख व मावळचा जमाव होता. हैबतराव व बालाजी नाईक सिंबिलकर यांनी मध्यस्थी करून चंद्रराव किल्ल्याखाली उतरले.
म्हणजेच चंद्ररावाने सुमारे एक महिना किल्ला झुंजविला, पण त्याचे बळ अपुरे होते. हैबतराव व बल्लाजी नाईक सिंबिलकर यांनी मध्यस्थी केल्यानंतर चंद्रराव शिवरायांजवळ बोलणी करण्यासाठी रायरी किल्ल्याखाली उतरले. शिवरायांविरुद्ध इतकं सगळं करूनही शिवरायांनी चंद्ररावांना दंडित केलं नाही, तर त्यांच्याजवळ सलोख्याचे संबंध ठेवण्याकरिता बोलणी केली. आता रायरीचा किल्ला महाराजांच्या ताब्यात आला. महाराजांनी मोऱ्यांचा बहुत मान केला. त्यांना घोडा, शिरपाव, रुमाल दिला. महाराजांनी मोऱ्यांशी वाटाघाटी आरंभिल्या. मोऱ्यांच्या पदरी असलेल्या मुरारबाजी व त्यांच्या चार भाऊंना आपल्या पदरी घेतले. महाराजांची इच्छा होती की मोऱ्यांजवळ जुजबी शिबंदी ठेवून त्यांची Jawali परत करावी, आपले नोकर म्हणून त्यास स्थापावे. वरकरणी चंद्ररावानेही महाराजांचा सल्ला मानतो असे दाखविले, पण त्याचवेळी गुप्तपणे मुधोळकर घोरपड्यांना सुटकेसाठी चोरून पत्रे लिहिली. त्याच्या दुर्दैवाने ही पत्रे महाराजांच्या हेरांच्या हाती लागली. शिवभारतातील उल्लेखानुसार चंद्ररावाची हरामखोरी कळताच महाराज विलक्षण संतापले. चंद्ररावाला व त्याच्या कृष्णाजी व बाजी या मुलांना महाराजांनी कैदेत ठेवले. त्यानंतर काही काळाने चंद्रराव व त्याच्या मुलांनी कैदेतून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा पकडले जाऊन त्यांना महाराजांसमोर सादर केले गेले. महाराज विलक्षण चिडलेले होते. बेईमानी केल्याबद्दल चंद्ररावाची आणि त्याचा मुलगा कृष्णाजी यांची गर्दन मारण्याचा हुकूम महाराजांनी दिला. चंद्ररावाचा दुसरा मुलगा बाजी पळून गेल्यामुळे हाती सापडला नाही. पुढे हा मिर्झा राजे जयसिंग यांना सामील झाल्याचे कळते. चंद्ररावाचा शिरच्छेद झाला व जावळीवरील मोऱ्यांचे आठ पिढ्यांचे राज्य संपले. तर हे सर्व जगोजहेद ज्या जावळीसाठी झाली त्या जावळीचं तत्कालीन महत्त्व हे होतं की पुढे रायरी किल्ल्याचा विस्तार आणि भव्यता पाहून राजे बदले की पंत तख्तास हीच करा जागा आणि रायरीचे रूपांतर भव्य अशा मराठा राजधानी किल्ले रायगडमध्ये रूपांतर झाले. तर Jawali काबीज झाल्यानंतर जावळीजवळचे चंद्रगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड हे किल्ले स्वराज्यात सामील झाले. जावळीची जागा कमालीची बिकट तेवढीच अजिंक्य. महाराजांनी आपला खजिना ठेवण्याकरिता हीच जागा पसंत केली. Jawali खोऱ्याला खेटून असलेल्या पारघाटाच्या नाकासमोरील भोरप्या डोंगरावर महाराजांनी तटाबुरुजांचे शेलापागोटे चढविले आणि तयार झाला Jawali खोऱ्याचा रखवालदार किल्ले Pratapgad. याच Pratapgad आने आणि जावळीच्या खोऱ्याने महाराजांना अफजलखान युद्धात प्रचंड यश मिळवून दिले व या प्रदेशाच्या साहाय्याने राजांनी अनेक लढाया जिंकल्या होत्या व मुठभर सैनिकांनी हजारो मुघल सैन्यासह युद्ध जिंकले होते. म्हणून इतिहासामध्ये व स्वराज्य निर्मितीमध्ये जावळीच्या स्वारीला तसेच जावळीच्या प्रदेशाला अतिशय महत्त्व आहे. असे हे javliche khore महाबळेश्वराच्या पश्चिमेकडे आहे. महाबळेश्वराहून कोकणात म्हणजेच महाडकडे उतरणाऱ्या गाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूस javliche khore आहे. महाबळेश्वर उतरून Pratapgad आकडे जाणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूस जावळीचा फाटा आहे. येथून जवळच मोऱ्यांची Jawali आहे. गावात मोऱ्यांच्या कुलदैवताचे मंदिर आहे. जवळच मोऱ्यांच्या गादीचे ठिकाणही आहे. तर तसेच महाबळेश्वरहून Pratapgad आकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डावीकडचा फाटा पारगावात जातो. येथे रामवरदायिनी देवीचे मंदिर आहे. जवळच शिवाजी महाराजांनी तीनशे पन्नास वर्षापेक्षा जास्त वर्षांपूर्वी कोयना नदीवर बांधलेला तीन कमानींचा दगडी पूल आहे. आजही या पुलावरून गाड्या ये जा करतात.
हा पूल आजच्या राज्यकर्त्यांसाठी आदर्श आहे. मात्र मला तुम्हाला इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, तो म्हणजे जावळीच्या मोऱ्यांच्या इतिहासातील काही गोष्टी जाणून बुजून किंवा इतिहासात दुर्लक्षित राहिल्या आहेत, तर ते इथं सांगणं मला गरजेचं वाटतंय. शेवटचे चंद्रराव यशवंतराव चंद्रराव मोरे व त्यांचा मुलगा कृष्णाजी मोरे यांचा चाकण येथे शिरच्छेद करण्यात आल्यानंतर पुरंदरावर चंद्रराव मोरे यांच्या स्त्रिया व मुले कैदेत होती. त्यांना त्यानंतर सोडण्यात आले. त्यापैकीच मानसिंग उर्फ मानाजी मोरे यांना शिवछत्रपतींनी आपल्या बाजूने वळवून घेतले व सेना दलामध्ये मानाची जागा दिल्याचे आढळते. नाशिकमधील साल्हेरचा वेढा, वणीची लढाई, शिवाजी महाराजांचा दक्षिण दिग्विजय, दक्षिणेतील स्वराज्य सांभाळण्यासाठी केलेली मदत व सुभेदारी, पुरंदर, मलकापूर, फोंडा भागात असलेले मोकाशीपण, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीतील सेवा, दक्षिण दिग्विजयात छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असल्याने व तेथील सुभेदारीचा अनुभव असल्याने छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीला सुखरूप पोहोचवणे यात मानसिंग मोरे यांची इतरांबरोबर महत्त्वाची भूमिका होती. छत्रपती ताराराणी यांच्या कारकिर्दीत मोगलांना हकलून लावण्याचे महत्त्वाचे काम तसेच छत्रपती शाहूंचे मुख्य सेनापती म्हणून मानसिंग मोरे यांनी केलेली सेवा फारशी कधीही जनतेसमोर आणली गेली नाही. आयुष्याच्या आठव्या दहाव्या वर्षापासून ते जवळपास सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी वर्षे वय होईपर्यंत मानसिंग मोरे यांनी पाचही छत्रपतींची सेवा केली. असे स्वराज्यातील वीर फार कमी सापडतात. छत्रपतींपासून ते पानिपतपर्यंत मोरे यांच्या अनेक गावांतील अनेक वीरांनी स्वराज्यासाठी देह झिजवले. पानिपतामध्ये मोठ्या मोठ्या सरदारांच्या नावांमध्ये मोरे घराण्यातील कितीतरी पराक्रमी सरदारांची नावे दिसतात. तर महाबळेश्वर Pratapgad दर्शनाच्या सहलीत मोऱ्यांच्या जावळीसही भेट द्या. येता Jawali जाता गोवळी एकदा आजमावून बघाच. तात्पुरती मी तुमची रजा घेतो. लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.